नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि तुम्ही बघत आहात वेदूज किचन इन मराठी. तर आपण आज बघणार आहोत उपवासाचे लाडू. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे अर्धा कप साबुदाणा घेतलेला आहे, तो आपल्याला खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे घेतलेली आहे मी अर्धा कप भगर, ती पण आपल्याला छान भाजून घ्यायची आहे. त्यानंतर मी अर्धा कप राजगिरा घेतलेला आहे, तो पण आपल्याला भाजून त्याच्या लाह्या फोडून घ्यायच्या आहेत. तर बघा मी इथे लाह्या फोडलेल्या आहेत राजगिऱ्याच्या. तर बघा मी इथे सगळं छान भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला एक कप शेंगदाणे घ्यायचे आहेत, ते पण छान भाजून घ्यायचे. हे सर्व तुम्ही तुपामध्ये भाजलं तरी चालेल. तर मी इथे तूप घातलेलं आहे, त्यामध्ये मी अर्धा कप खोबरं घातलेलं आहे किसलेलं, तुम्ही एक कप घेतलं तरी चालेल. त्यानंतर अर्धा कप मी काजू घेतलेले आहे, ते पण छान भाजून घ्यायचे तुपामध्ये. त्यानंतर अर्धा कप बदाम घ्यायचे, ते पण छान भाजून घ्यायचे. त्यानंतर मी इथे एक कप तीळ घेतलेले आहेत, तीळ पण आपल्याला छान भाजून घ्यायचे आहे. तर बघा आपले तीळ पण भाजून झालेले आहेत. तर आपल्या दोन्हीही गोष्टी छान भाजून झालेल्या आहेत. तर बघा मी इथे साबुदाणा भगर हे मिक्सरला बारीक करून घेत आहे, याचे आपल्याला पावडर बनवून घ्यायचे आहे. तर बघा मी इथे याचं छान मस्त पीठ करून घेतलेलं आहे या पद्धतीने. हे आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर मी दीड कप गूळ घेतलेला आहे, गूळ पण आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आणि हे गरम असताना आपल्याला याचे लाडू वळायचे आहे. तर बघा मी हे मिक्सरला बारीक करून घेतल्यानंतर आपल्याला लगेचच वा लाडू वळायचे आहेत, थंड झाल्यावरती याचे लाडू वळत नाहीत. तर बघा मी इथे मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. तर बघा मी इथे लाडू वळून घेत आहे. ते जर हाताला लाडू वळत नसतील तर तुम्ही याचा तुपाचा हात लावूनही लाडू वळू शकता. तर बघा खूप सुंदर झालेले आहेत लाडू.
बघा, इथे आपले लाडू तयार आहेत. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, इथे आपले लाडू छान तयार झालेले आहेत. नक्की एकदा ट्राय करून बघा. तर बघा, इथे आपले लाडू तयार झालेले.